अथ श्री गणपती अथर्वशीर्ष प्रारंभ. श्री गणेशाय नमः. आम्ही कानांनी शुभ तेच ऐकू, डोळ्यांनी हितकर त्याच गोष्टी पाहू. परमेश्वराने आम्हाला दिलेले आयुष्य त्यांची स्तुती करण्यातच घालू. देवांचा राजा इंद्र आमचे कल्याण करो. साक्षात भगवान सूर्य आमचे कल्याण करो. गरुड आमचे क्षेम करो व आम्हाला बृहस्पती कल्याणप्रद होवो, अशी आमची प्रार्थना आहे. हे देवगणांचा स्वामी अशा गणाधीशा, तुला नमस्कार असो. ज्याला ब्रह्मतत्व म्हणतात ते तूच आहेस. तूच सकलांचा व सर्व सृष्टीचा निर्माणकर्ता आहेस. तू एकटाच सकलांचा स्वामी व सृष्टींचा पालनकर्ता आहेस. त्याचप्रमाणे सर्वांचा संहार करणाराही तूच आहेस. सर्व खल्विदं ब्रह्म यात कथन केलेले सकल व्यापक ब्रह्म तूच आहेस. तू प्रत्यक्ष आत्मस्वरूप आहेस. मी सत्य व यथार्थ तेच बोलत आहे. तू माझे रक्षण कर. तुझ्या स्वरूपाचे वर्णन करणाऱ्या माझे रक्षण कर. तुझ्या गुणाचे व वर्णनाचे श्रवण करणाऱ्या माझे रक्षण कर. लोकांमध्ये तुझ्या उपासनेचा प्रसार करणाऱ्या माझे रक्षण कर. तुझ्या उपासनेची ज्ञानसाधने निर्माण करणाऱ्या माझे रक्षण कर. गुरुजवळ अध्ययन करीत असलेल्या वेदज्ञ अशा माझे तू रक्षण कर. तू माझे पश्चिमेकडून रक्षण कर. तू माझे पूर्व दिशेकडून रक्षण कर. तू माझे उत्तरेकडून रक्षण कर. तू माझे दक्षिणेकडून रक्षण कर. वरून त्याचप्रमाणे खालच्या दिशेकडूनही तू माझे रक्षण कर. त्याचप्रमाणे चहूकडूनही तू माझे संरक्षण कर. तू वाणीरूप त्याचप्रमाणे नामरूपात्मक जीवरूप आहेस. तू आनंदमय व ब्रह्ममय आहेस. तू एकमेवाद्वितीय म्हणजे सत, चित्त आणि आनंद यांपासून अभिन्न आहेस. तू साक्षात ब्रह्मच आहेस. तू ज्ञानमयही आहेस, त्याचप्रमाणे विज्ञानमयही आहेस. तुझ्यापासूनच हे सर्व जग उत्पन्न होते आणि हे सर्व जग चालत आहे हेही तुझ्यामुळेच. त्याचप्रमाणे हे सर्व जग लय पावते ते तुझ्या ठिकाणीच, तसेच तुझ्याकडेच हे सर्व जग फिरून येते. पंचमहाभूते म्हणजे पृथ्वी, अग्नी, वायू, जल आणि आकाश हेही सर्व तूच आहेस. त्याचप्रमाणे परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी ही चार प्रकारच्या वाणींची स्थानेही तूच आहेस. तू सत्व, रज व तम या त्रिगुणांपलीकडील आहेस. तू स्थूल, सूक्ष्म आणि आनंदमय अशा तीन देहांपलीकडील आहेस. तू त्रिकालातील म्हणजेच वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ या तीन काळांच्या पलीकडील आहेस. तुझे वास्तव्य सर्वदा मूलाधाराच्या ठिकाणी असते.
तूच उत्पत्ती, स्थिती आणि लय असा त्रिविध शक्तिरूपी आहेस. योगी सर्वदा तुझेच ध्यान करीत असतात. ब्रह्मा, विष्णू, रुद्र, इंद्र, अग्नी, वायू, सूर्य, चंद्र, भूलोक, भुवर्लोक, स्वर्गलोक व ओम हे सर्व तूच आहेस. ग या शब्दाचा आधी जो गकार त्याचा आधी उच्चार करावा आणि नंतरच मग वर्ण म्हणजे अक्षरे त्यातील पहिले वर्ण अ याचा उच्चार करावा. तो अर्धचंद्राच्या आकाराचा म्हणजे अनुनासिक उच्चारावा. त्यापूर्वी मात्र ओम जोडावा. हे तुझे मंत्ररूपच होय. परंतु काही लोकांना कळणार नाही म्हणून परत ते स्वतःच सांगतात. अगोदर गकार, मधला वर्ण अकार व त्यानंतरचा शेवटचा वर्ण अनुस्वार आहे. अनुस्वारापुढे बिंदू आहे. या सर्व भिन्न वर्णांचा उच्चार एका नादात असावा आणि तो नादही एकत्रोच्चारणात्मक असावा. ही ती गणेशविद्या म्हणजे गणेशाची प्राप्ती करून देणारा मंत्र आहे. या मंत्राचा ऋषी गणक आहे. निश्चित गायत्री हा छंद आहे. गणपती ही मंत्राची देवता आहे. ओम गण हे ज्याचे स्वरूप आहे या गणाधीशाला आमचा नमस्कार असो. गणपतये नमः असे म्हणून नमस्कार करावा. आम्ही त्या एकदंताला जाणतो, त्याचप्रमाणे त्या वक्रतुंडाचेही आम्ही ध्यान करतो. आपल्या भक्तीची तो दंती आम्हाला प्रेरणा देवो. जो एकदंत, चार हाताचा, पाश व अंकुश ही आयुधे धारण करणारा, उंदीर हे वाहन, तांबूल वर्णाचा, सुपारीसारखे कर्ण असणारा व ज्याने तांबडी वस्त्रे घातलेली आहेत, अंगाला अष्टगंध लावलेला, तांबड्या फुलांनी ज्याची पूजा केली जाते असा, भक्तांवर प्रेम करणारा, जगतनिर्माता, स्थितप्रज्ञ, सृष्टीपूर्व जन्मास आलेला, प्रकृती व पुरुष ह्यांच्याही पलीकडचा अशा श्रीचे जो निरंतर ध्यान करतो तो श्रेष्ठतम योगी होय. देवाधिपती गणाधीशा तुला नमस्कार असो. लंबोदरा विघ्नहर्ता शिवसुता तुला नमस्कार असो. हे अथर्वशीर्ष जो पठण करतो तो ब्रह्मस्वरूपी लीन होतो. सर्व सुखप्राप्ती होऊन त्याला विघ्नांची बाधा होत नाही. पंचमहापातकांपासून तो मुक्त होतो. जो सायंकाळी पठण करतो तो दिवसा केलेल्या पापांपासून मुक्त होतो. प्रातःकाळी पठण करणारा रात्रीच्या पापापासून व सकाळ संध्याकाळ म्हणणारा सर्व दोषातून मुक्त होतो. सदा सर्वदा म्हणणारा निर्विघ्न होतो. त्याला चारी धाम प्राप्त होतात. हे आदराने शिकण्याची जो इच्छा करील त्यास द्यावे. द्रव्यादी मोहाने बळी पडून मुद्दाम पाप माथी घेऊ नये.
1000 वेळा हे पठण केल्यास मनोवांछित गोष्टी सहजच मिळतात. ह्या अथर्वशीर्षाने अभिषेक केला असता तो वक्ता होतो. चतुर्थीच्या दिवशी याचा जप जो करतो तो विद्वान होतो. ब्रह्माची जाणीव त्यास होऊन तो निर्भय राहतो. ह्याचे पठण करून जो दुर्वांचा होम करतो तो कुबेर होतो. जो लाह्यांचा होम करतो तो यश बुद्धी संपादन करतो. जो होम करताना सहस्त्र मोदक देतो त्याला इच्छित फळ मिळते. तूप समिधांनी होम केला तर सर्व प्राप्ती होते. 8 जणांना हे शिकवले तर सूर्याप्रमाणे तेजस्वी होतो. सूर्यग्रहणात गंगा, गोदावरी, कृष्णा इत्यादी मोठ्या नद्यांच्या तीरांवर अथवा महाक्षेत्रातील गणपतीच्या मूर्तीजवळ जो याचा जप करतो त्याला मंत्रसिद्ध होतो. तो महाविघ्न, महादोष, पाप संकटापासून मुक्त होतो. हे जाणणारा निःसंशय सर्वज्ञ होतो. हे अध्ययन आमचे रक्षण करो. हे अध्ययन आम्हा दोघांचे म्हणजेच गुरुशिष्यांचे रक्षण करो. दोघांना बरोबर उपयोगी पडो. दोघेही बरोबर पराक्रमी होऊया. आम्हा दोघांचे अध्ययन तेजस्वी असो. आम्ही कधीही द्वेष करणार नाही. सर्वत्र नेहमी शांती असावी. इति श्री गणपती अथर्वशीर्ष समाप्तम.